बुलढाणा शहरातील कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी जे आहे आज आंबा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात जे आहेत आंबा घेण्यासाठी आणि वेगवेगळ्या जाती प्रजातीचे जे आंबे आहेत ते या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आलेले होते आणि दाखवण्यासाठी देखील ठेवण्यात आलेले होते. मोठे स्टॉल जे आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकताय आणि काही जणांनी आंबे विकत घेतलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे प्रजातीचे आंबे ठेवण्यात आलेले होते, काय वाटतंय तुम्हाला या आंब्याच्या अशा प्रदर्शनीमुळे त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचेल, काय सांगाल?
पहिली गोष्ट, फळांमध्ये आंबा हा फळांचा राजा आपण मानतो. लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला आंब्याचं फार जास्त अट्रॅक्शन आहे. पण या दिवसात आपण जेव्हा बाजारात जाऊन आंबे खरेदी करतो तेव्हा असं लक्षात येते की चांगल्या दर्जाचे आंबे जे विदाऊट केमिकल फ्री आहेत असे आंबे लवकर कुठे मिळत नाहीत. मार्केटमध्ये व्यापारी लोकांमध्ये जो माल असतो तो सगळा केमिकलचा असतो, त्यामुळे त्याला चव चांगली नसते, आरोग्याला घातक असतो. अशा काळात नॅचरल आंबे असलेले आणि तेही डायरेक्ट शेतकऱ्याकडनं विकत घेण्याची इथे संधी उपलब्ध झाली, ही फार आनंदाची आणि फार चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, गावरान किंवा अनेक प्रजातीचे असे आंबे आहेत जे आम्हाला मार्केटमध्ये लवकर पाहायला मिळत नाही, असे आंबे ते इथे आम्हाला पाहायला मिळाले, जे नावं आम्ही आमच्या लहानपणी कधी ऐकली होती आणि आजकाल विसरत चाललो. नवीन पिढीला ज्या नाव आंब्याचा प्रकार, त्याची चव काही माहीत नाही, असे आंबे इथे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले. त्याच्यामुळे फार आनंद वाटला. शेतकऱ्यांना डायरेक्ट आंब्याकरता ग्राहकांशी संपर्क होईल असं एक मार्केट निश्चित तयार झालं पाहिजे. तसं जर तयार झालं तर त्यामुळे केमिकलवाले जे आंबे आज आम्हाला म्हणजे उपलब्धता नसल्यामुळे खावे लागतात, ते कमी होऊन नॅचरल चांगले आंबे आम्हाला खायला मिळतील आणि आरोग्याला निश्चित आमचा फायदा होईल. त्यामुळे अशा प्रदर्शनीमध्ये आणि यांच्या व्यापारपेठेसाठी निश्चित सगळ्या समाजातील शासकीय स्तरावरून, सामाजिक स्तरावरून प्रयत्न जर झाले तर हे नागरिकांकरता फार चांगलं चांगला होईल असं मला निश्चित वाटते. आज इथे प्रदर्शनाला मी आलो, व्हिजिट केले आणि नॅचरल आंबे इथे घेत मिळाले म्हणून मी स्वतः खरेदीसुद्धा केलेले आहेत. धन्यवाद.
आपल्याला वाटते का की हे आंबे जे कार्बाईट न लावलेले जे आंबे आहेत, नॅचरल आंबे आहेत, ते आपल्याला प्रत्येक वेळेस सहज उपलब्ध व्हावे यासाठी आपल्याला काय वाटते, शासनाने काय केलं पाहिजे?
सहज नाही, नेहमी करता तेच उपलब्ध व्हायला पाहिजे. जे केमिकलवाले आंबे असतात ते ॲक्च्युली त्याच्यावर तर बंदीच असली पाहिजे, मार्केटमध्ये त्याच्यावर चाप बसला पाहिजे. त्यामुळे हे नैसर्गिक आंबे नेहमी उपलब्ध व्हावे यासाठीच मी सांगितलं की शासकीय स्तरावर किंवा काही संस्था असतील त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक स्पेशल त्याची मार्केट व्यापारपेठ तयार करावी, ज्या ठिकाणी पूर्ण सीझनभर आंब्याचा सेल होईल आणि नागरिकांना चांगले आंबे खायला मिळतील. नॅचरल, आरोग्यवर्धक आणि चवीला चांगले असे आंबे आम्हाला नेहमी खायला मिळतील.
निश्चितच. तर नॅचरल आणि शेतकऱ्यांजवळचे जे आंबे आहेत ते आपल्याला खायला मिळावे अशी भावना या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याशी पुन्हा आपण बोलणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रजातीचे जे आहेत ते आंबे आहेत, स्टॉल लागलेले आहेत. आपण या ठिकाणी बघतोय की हे जे स्टॉल आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे हे आंबे आहे, केसर आहे, लंगडा या पद्धतीचे जे आंबे आहेत ते या ठिकाणी जे आहे बघायला मिळतात. हे दसेरी आंबे आहेत आणि हे नॅचरल शेतकऱ्यांच्या शेतातून डायरेक्ट इथं आणलेले आहेत. याच्यावर कुठली प्रक्रिया जी आहे ती केलेली नाही आहे. आणि बरेचसे शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. काका, काय सांगाल, काय वाटते तुम्हाला, हे जे आंबा प्रदर्शनी भरवली तर शेतकऱ्यांचं कसं या ठिकाणी हित जोपासलं जाणार?
या आंबा प्रदर्शनीमध्ये कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा यांच्यामार्फत जे हे आंबा महोत्सवाचं जे आयोजन केलेलं आहे, याच्यामधून ग्राहकांना केमिकल मुक्त असे आंबे तर इथे विकत मिळालेच मिळाले आहे. पण त्याच्यापेक्षा अजून एक महत्त्वाचा फायदा असा झालेला आहे की जे शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना आंब्याची लागवड करायची एक प्रेरणा या महोत्सवामधून मिळालेली आहे.
हो, थांब.
आणि वेगवेगळे जे शास्त्रज्ञ आहेत कृषी विद्यापीठाचे आणि कृषी खात्याचे जे वेगवेगळे शास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांनी इथे चांगल्या प्रकारे इथे मार्गदर्शन केलेलं आहे. आता या मागच्या वर्षी इथे असं सांगितलं गेलं की 21,000 हेक्टर हे लागवड क्षेत्र होतं. तर आता ते म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा 21,000 नाही म्हणता येणार नेमका आकडा मला, पण मागच्या वेळेसपेक्षा दुप्पट क्षेत्र हे आंबा वाढलेलं आहे आणि पुढच्या वर्षी जे आहे आज या महोत्सवातून ते त्याच्या अजून दुप्पट होईल अशी एक अपेक्षा आहे. आणि माझ्यासारखे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना बाकीचे सर्व प्रयोग करून पाहिले, पण बाकीच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीत उत्पन्न मिळायला पाहिजे ते काही उत्पन्न मिळालं नाही, या आंब्यातून निश्चित मिळेल असं एक शाश्वती आहे.
निश्चित शेतकरी आहेत, शेतकरी पारंपरिक शेती करतात, सोयाबीनकडे मोठा कल असतो, त्याचबरोबर त्याला जोड म्हणून आंब्याची लागवड या ठिकाणी करावी आणि तेही वेगवेगळ्या जाती प्रजातीचे आंबे जे आहेत, कलमा जे आहेत त्या देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता ह्या वेगवेगळ्या जातीच्या आंब्याच्या कलमा आहेत, ह्या देखील या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या सहज उपलब्ध होतील आणि शेतकरी आपल्या शेतात ह्या कलमा लावून या आंब्याचं पीक भरघोस घेऊ शकतात. कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी आंबा महोत्सव भरलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या कलमा आहेत आणि त्याच्या वेगवेगळ्या प्रजातीचे आंबे या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. शेतकरी आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगाल, तुमच्या शेतात कोणता आंबा आहे आणि आपण या ठिकाणी कुठला आंबा आणलेला आहे, म्हणजे तो विशेष करून लोकांनी या ठिकाणी नेला आहे?
आमच्या शेतामध्ये केशर आंबा आहे, सोनपरी आंबा आहे. आम्ही या ठिकाणी केशर आणि सोनपरी घेऊन आलेलो आहे. केशर आंबा हा एकदम उत्तम प्रकारे पिकवला, नैसर्गिकरित्या पिकवला जातो तो. आणि आम्ही सध्या कच्चाच आंबा विकत आहे. कच्च्या आंब्यातच चांगले हे असतं, कारण की स्वतः आपण घरी त्या आंब्याला पिकू शकतो. त्याला 5 ते 6 दिवस लागतात पिकायला. एका झाडाला कमसे कम 20 किलो 20 किलोचे कॅरेट म्हणजे 3 कॅरेट निघतात, असे 60 किलो आंबे एका झाडाला निघतात. अशा प्रकारचा आमचा हा आंबा एकदम चांगला आणि उत्तम प्रकारे आंबा निघलेला आहे आणि आम्ही विकत सुद्धा आहे या ठिकाणी.
मला सांगाल की पारंपरिक शेती शेतकरी करतात, त्यामध्ये सोयाबीन पिकवलं जाते, पण सोयाबीनमध्ये भाव जो आहे तो मिळत नाही. फळबागाकडे वळल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं, त्यामध्ये तुमचं आर्थिक उत्पन्न ते वाढलं का? फळबाग तुम्ही करत असताना त्यातून निघणारं जे उत्पन्न आहे ते तुम्हाला कसं मिळतं, काय सांगाल?
मी प्रत्येक शेतकऱ्याला हे सांगू इच्छितो की आपण पारंपरिक शेती केल्यापेक्षा काहीतरी वेगळं केलं पाहिजे, फळबागाकडे वळलं पाहिजे. आणि फळबागेमध्ये तुम्ही आम्ही आंबा लावला, जाम लावा, तुम्ही जाम लावा, तुम्ही जांभूळ लावा आणि अशा अनेक प्रकारचे जे फळं असतात ते फळं जर आपण आपल्या शेतातून घेतले तर उत्तम प्रकारे भाव बी मिळतो आणि आपलं आर्थिक उत्पन्न बी वाढतं आणि चांगला स्रोत बी भेटतो आपल्याला.
निश्चितच तर पारंपरिक शेतीसोबतच फळबाग शेतीकडे देखील वळावं आणि आपलं उत्पन्न जे आहे ते वाढवावं अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.